सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री होते अजितदादा पवार यांचं जे दुःखद निधन झालं त्याबद्दल शोक व्यक्त करते आणि त्यांच्या जाण्याची कमी आता दिसते जागोजागी आपल्याला वेळोवेळी आणि त्यांच्याच मार्गावर चालत त्यांचा जो काम करण्याची जी पद्धत होती की सगळं विसरून कामाला लागा, ते आम्ही ध्यानात ठेवून आज बीडला धास्तावणारा जी मोठा प्रश्न आहे पाणी पुरवठ्याचा, त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना वेळ मागवली होती. दुसरा एक जो उपाय आम्ही त्यांना सुचवला MSA आपल्या ज्या पाणी पुरवठ्याबद्दल, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि बिंदुसरेचं जे धरण आहे आपलं, बिंदुसरेच्या धरणापासून जरा बूस्टिंग पंप त्याला जोडून आपल्या धानोरा घुमरे वस्तीपासून धानोरा रोडपर्यंत एक पाईपलाईनची योजना आम्ही त्यांच्यासमोर मांडली, ज्याच्यामध्ये तुम्हाला MSCB आणि इलेक्ट्रिसिटीची गरज लागणार नाही, जे पाणी बीडपर्यंत ग्रॅव्हिटीनेच येईल. आणि बिंदुसरा धरणाचं पाणी आपल्या बीडसाठी 14 MLT already allotted आहे आणि त्यापैकी फक्त 3 ते 4 MLT म्हणजे नगण्य पाणी बीडला येत आहे.
अध्यक्ष कुठं दिसत नाही?
आता हा प्रश्न नगराध्यक्षांना विचारला पाहिजे. हे पहा, आम्हाला घेणं देणं नाहीये. आम्हाला नगराध्यक्ष कुठे आहेत, उपाध्यक्ष कुठे आहेत, समित्यांचे अध्यक्ष कुठे आहेत हे आम्ही काय बघत बसत नाही, कारण आमची जी 15 जणांची टीम आहे आणि त्यात 9 दुर्गा आहेत, त्यामुळे ह्यांना महिलांचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न चांगले कळतात.
दादांचं ज्यावेळेस निधन झालं होतं त्याच दरम्यान नगरपालिकेमध्ये एक बैठक पार पडली आणि बैठक घेणारे त्यांचेच उपनगराध्यक्ष होते. खरं तर ही गोष्ट म्हणजे त्यांचे नेते एकीकडे दुःखद निधन होतं आणि अशा पद्धतीमध्ये कुठल्याही सोयी त्यांना नव्हतं, त्याबाबत तुम्हाला देखील
हो, अहो ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आदरणीय अजितदादा जरी आमच्या विरोधात, आम्ही त्यांच्या विरोधात नगरपालिका लढलो असलो तरी आमच्यासाठी ते एक आदर्श नेते होते. त्या दिवशी आम्ही दिवसभर कोणी जेवलो नाहीत, आम्ही सगळे रडत होतो. आणि अशा काळात तुम्हाला फक्त स्वतःच्या फायद्याचं, स्वतःला कसं काय कुठून घेता येईल याच्यामध्ये जर लक्ष असेल तर तुम्ही काय त्या दादांचा रिस्पेक्ट ठेवता आणि काय दादांच्या मार्गावर चालाल, हा मोठा प्रश्न आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे.
काय नेमकी बैठक झाली, काय नेमकं मागण्या नगर परिषदे संदर्भातल्या इथं होत्या, किती वेळ ही बैठक चालली आणि काय म्हणाले जिल्हाधिकारी?
सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री होते अजितदादा पवार यांचं जे दुःखद निधन झालं त्याबद्दल शोक व्यक्त करते आणि त्यांच्या जाण्याची कमी आता दिसते जागोजागी आपल्याला वेळोवेळी आणि त्यांच्याच मार्गावर चालत त्यांचा जो काम करण्याची जी पद्धत होती की सगळं विसरून कामाला लागा, ते आम्ही ध्यानात ठेवून आज बीडला धास्तावणारा जी मोठा प्रश्न आहे पाणी पुरवठ्याचा, त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना वेळ मागवली होती आणि त्यांनी आम्हाला 6चा टाईम दिला आणि ही वेळ बैठक जवळपास अर्धा पाऊण तास चालली. आणि पाणी पुरवठ्याचा प्रश्न आपल्या सगळ्यांना आता माहिती आहे, काय बीडची सिच्युएशन आहे, कशी कंडिशन आहे, आणि ती सिच्युएशन सांगून आम्ही आमच्यातर्फे त्यातले त्यांना उपाय सुचवले आणि ते त्यांनी मान्य केले, अशी चर्चा झाली. आजची जी मीटिंग आमची कलेक्टर साहेबांसोबत होती ती पाणी पुरवठ्याच्या प्रश्नाबद्दल होती. आपल्याला सगळ्यांना माहिती की MSCBची जी थकबाकी आहे नगरपालिकेत, त्या थकबाकी आता 36 कोटीवरून 51 कोटीपर्यंत गेली आणि ती वाढतच आहे दर महिन्याला. त्यामुळे त्या थकबाकीवर आम्ही त्यांचं लक्ष ओढून घेतलं आणि त्यांना दाखवलं की बाबा ही थकबाकी वाढत चालली, तुम्ही आता याच्यावर उपाय करणे गरजेचं आहे. कारण MSCBच्या थकबाकीवर आणि पाणी पुरवठ्यावर 13 ते 14 मीटिंग्स दीपा मुधोळ मॅडम असल्यापासून आपल्या CEOंच्या, नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या आणि कलेक्टर साहेबांच्या झाल्यात, पण त्याच्यावर कसलाच उपाय निघत नाहीये. तर हे त्यांच्या ध्यानी आम्ही आणून दिलं आणि कलेक्टर साहेबांना आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की जे MSCBचे अधिकारी आहेत, आदरणीय DCM madam, ज्या आजच त्यांची निवड झालेली सुनेत्रा पवारताई, आणि आदरणीय ऊर्जा मंत्री आपले जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब यांच्यासोबत एक मीटिंग घेऊन MSCBचा जो थकबाकीचा प्रश्न आहे ते निकालात काढतील आणि ही मीटिंग लवकरात लवकरच मुंबईमध्ये ते घेतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. दुसरा एक जो उपाय आम्ही त्यांना सुचवला MSC आपल्या ज्या पाणी पुरवठ्याबद्दल, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि बिंदुसरेचं जे धरण आहे आपलं, बिंदुसरच्या धरणापासून जरा बुस्टिंग पंप त्याला जोडून आपल्या धानोरा घुमरे वस्तीपासून धानोरा रोडपर्यंत एक पाईपलाईनची योजना आम्ही त्यांच्यासमोर मांडली, ज्याच्यामध्ये तुम्हाला MSCB आणि इलेक्ट्रिसिटीची गरज लागणार नाही. जे पाणी बीडपर्यंत ग्रॅव्हिटीनेच येईल आणि बिंदुसरा धरणाचं पाणी आपल्या बीडसाठी 14 MLT already allotted आहे आणि त्यापैकी फक्त 3 ते 4 MLT म्हणजे नगण्य पाणी बीडला येत आहे, कारण जुनी पाईपलाईन ही खराब झालेली. त्यामुळे त्या ठिकाणी नवीन पाईपलाईनची जी योजना केली म्हणजे बिंदुसऱ्यापासून बीडपर्यंत धानोरा रोड मार्गे, तर त्यामधून 14 MLT पाणी आपल्याला सहजतः ग्रॅव्हिटीने मिळू शकतं. आणि जो नवीन भाग आहे बीडचा, अंकुशनगर, धानोरा रोड, शाहू नगर, हा सगळा जो नवीन भाग आहे त्याला पाणी पुरवठा सुरळीत होईल, ही आम्ही नवीन योजना त्यांच्यासमोर मांडली. काही वर्षांपूर्वी अध्यक्ष साहेबांनी याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या काळात बिंदुसरा नदी आणि धरणामध्ये पाणी नव्हतं, त्यामुळे ती तिथे रखडली. परंतु आता ती योजना कलेक्टर साहेबांना खूप आवडली आणि कलेक्टर साहेबांनी असं सांगितलं की ह्याच्यासाठी आम्ही स्वतःहून प्रस्ताव पाठवू आणि MSCBच्या प्रश्नासोबत ह्याही प्रश्नाला तेवढंच महत्त्व देऊन बीडचा पाणी पुरवठा याच्यामार्फत 14 MLT मिळू असं आम्हाला त्यांनी आश्वस्त केलं.
गेल्या गेल्या अनेक दिवसापासून नगराध्यक्ष च्या जी निवडणूक आहे ती पार पडली, मात्र नगराध्यक्ष कुठं दिसत नाही.
आता हा प्रश्न नगराध्यक्षांना विचारला पाहिजे. हे पहा, आम्हाला घेणं देणं नाहीये. आम्हाला नगराध्यक्ष कुठे आहेत, उपाध्यक्ष कुठे आहेत, समित्यांचे अध्यक्ष कुठे आहेत हे आम्ही काय बघत बसत नाही, कारण आमची जी 15 जणांची टीम आहे आणि त्यात 9 9 दुर्गा आहेत, त्यामुळे ह्यांना महिलांचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न चांगले कळतात. त्यामुळे आम्ही सगळे ह्या कामात आहोत आणि आमच्या माध्यमातून आमच्या पद्धतीने कामं करून घेण्याच्या मागे आम्ही आहोत.
याच प्रश्नाला जोडून ही जी बैठक झाली आता, तर त्या संदर्भात तुम्ही नगराध्यक्षांना काही निवेदन दिले किंवा त्यांना या संदर्भात काही प्रस्ताव दिलाय किंवा देणार आहेत काय नाही?
आता मी बोललं की ना फार तुम्ही चर्चा करता त्याची, परंतु मागच्या वेळेस जी नगरपालिकेत मीटिंग झाली तेव्हा 4 तासात मॅडम एक शब्दही बोलला नाहीत. आता आम्ही त्यांना जाऊन काय प्रश्न मांडायचे? आणि जरी आम्ही प्रश्न मांडले तरी आम्ही भाजपची लोक आहेत, त्यामुळे ते किती रिस्पॉन्स देतील? आणि त्यांच्या सह्याची आणि त्यांच्या अनुमतीची वाट बघत बसलो तर बीडचा विकास झालाच मग.
आता
अजितदादांचं ज्यावेळेस निधन झालं होतं त्याच दरम्यान नगरपालिकेमध्ये एक बैठक पार पडली आणि बैठक घेणारे त्यांचेच उपनगराध्यक्ष होते. खरं तर ही गोष्ट म्हणजे त्यांचे नेते एकीकडे दुखद निधन होतं आणि अशा पद्धतीमध्ये कुठल्याही सोयीसुद्धा त्यांना नव्हतं.
हो.
त्याबाबत तुम्हाला देखील
अहो, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आदरणीय अजितदादा जरी आमच्या विरोधात, आम्ही त्यांच्या विरोधात नगरपालिका लढलो असलो तरी आमच्यासाठी ते एक आदर्श नेते होते. त्या दिवशी आम्ही दिवसभर कोणी जेवलो नाहीत, आम्ही सगळे रडत होतो. आणि अशा काळात तुम्हाला फक्त स्वतःच्या फायद्याचं, स्वतःला कसं काय कुठून घेता येईल याच्यामध्ये जर लक्ष असेल तर तुम्ही काय त्या दादांचा रिस्पेक्ट ठेवता आणि काय दादांच्या मार्गावर चालाल, हा मोठा प्रश्न आहे. लाजीरवाणी गोष्ट आहे.
तर एवढी काय महत्वाची बैठक होती? कारण की आम्ही माहिती घेतली थोडीशी, काहीतरी बरेच कोट्यवधी रुपयांचे काम होतं जी एवढी इमर्जन्सी त्यांना झाली होती. काय माहिती आहे?
चर्चा तशी आहे.
नाही नाही,
चर्चा म्हणण्यापेक्षा तुम्ही पत्रक देखील काढलं होतं त्या तुमच्या नगरसेवकांनी,
एका नगरसेवकाने तुमच्या जागेवर.
हो, आमच्या नागेशनी पत्र काढलं होतं ते, परंतु कशाबद्दल होतं?
त्यामुळे हा.
हा, टेंडरचं जे टेंडरसाठी त्यांनी मीटिंग घेतली होती, पण त्याच्यावर पत्रक काढलं आणि त्यांनी असं उत्तर दिलं की ते आम्ही केलंच नाही.
22 कोटी टेंडर.
आता केलंच नाही म्हटलं त्याला काय बोलणार? तो विषय आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. ते काय करतात ह्यापेक्षा आता आम्ही काय करतोय आणि आमच्या माध्यमातून आम्हाला बीडला काय देता येईल ह्याच्यावर आम्ही जास्त फोकस करू.
आता पालकमंत्री सुनेत्रा पवार आहेत आणि अशातच नगराध्यक्ष दोन दोन महिने इथं दिसत नाहीत.
हां,
त्या समीकरणाकडे कसं पाहता? बीडचा विकास होईल? पवारांकडनं काही अपेक्षा आहे?
सुनेत्राताई ह्या अतिशय मॅच्युअर आणि विकासाला धरून चालणाऱ्या नेत्या आहेत. त्यांना मी पण एक दोनदा भेटली आहे आणि त्यांच्या माध्यमातून विकास नक्कीच होईल आम्हाला आशा आहे. आणि नगराध्यक्षांना मध्ये सारखं सारखं काही घेण्याची गरज नाही, कारण आम्ही नगरसेवक आहोत, आम्हाला आमच्या प्रभागामध्ये उत्तरं द्यायची, त्यामुळे आम्ही त्यांना जाऊन भेटू का आम्हाला काही अडचण असेल तर. हे पहा, बीडकरांना मला एक संदेश आहे, आता नगराध्यक्ष कसे काय किती दिवस प्रेझेंट अबसेंटी त्यांची घेत बसलो तर आपला विकास रखडला. मतदान करताना हा विचार करायला पाहिजे की नगराध्यक्ष पुढे किती काम करणार आहेत, किती लोकांमध्ये दिसणार आहे, किती रस्त्यावर दिसणार आहे. आता सगळं होऊन गेल्यावर त्याच्यावर चर्चा करून काय उपयोग. पण आम्ही बीडकरांना उघड्यावर सोडणार नाही. छोट्या छोट्या प्रश्नाकडे आमचं लक्ष राहणार आहे. आज पाणी पुरवठ्यावर आमची डिटेल चर्चा झाली. 15 दिवसांनी तुम्ही आम्हाला नवीन प्रश्न घेऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे बघाल आणि नुसतं येऊन निवेदनं देणार नाही आहेत आम्ही, त्याच्यावर आम्ही पाठपुरावा करून कामं करून घेणार आहेत.
मात्र नगरपालिकेच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे अशी माहिती येते.
हां, हे मला बोलायचं राहीलच. त्यासाठी DPC मधून 1 कोटीचा सर्वेसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे कलेक्टर साहेबांनी आणि त्या सर्वेमध्ये आता नवीन टॅक्सेशन लागू होईल, काही दिवसात सर्वे होईल आणि नवीन टॅक्सेशन आम्ही लागू करण्याची रिक्वेस्ट आदरणीय CEO साहेब आणि कलेक्टर साहेबांना केली. आणि मला सांगण्यात त्यात आनंद होतो की गरिबांकडून जास्त टॅक्स वसूल करण्यापेक्षा जे कमर्शियल प्रॉपर्टीज आहेत उद्योगधंदे, व्यापारी जास्त जे देऊ शकतात टॅक्स, अशा लोकांकडून टॅक्स वसुली जास्त चांगली करावी आणि गरिबांना थोडं त्यातही थोडी सवलत मिळावी अशी रिक्वेस्ट करून टॅक्सेशन काही दिवसात तुम्हाला बीडचं वाढलेलं दिसेल आणि टॅक्सेशन वाढलं की थोडं इन्कम वाढेल. मग जसे बाकी प्रश्न आहेत आपले, आता लाईटचा प्रश्न आहे सगळीकडेच, स्वच्छतेच्या कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीत, ते असे जे प्रश्न आहेत त्या ह्या गोष्टीमधून ते मार्गी लागतील.